गुड मॉर्निंग सगळ्याला. आज आहे पप्पाचा बर्थडे. इथं पप्पा झोपले. आता इथं केक आणलाय बघा मित्रांनो.
आता कृष्ण उठवणार पप्पा.
इथं असं सजवले आणि काय काय तर इथं काय नाही. आणि पार्टी पॉपर पण आणले सगळी. आणि बघू, आणि इकडं मम्मी शूटिंग करती तिचं. आणि आणि इकडं पप्पा झोपले आणि म्हणते बघा वीस मिनटं झाली, वीस मिनटं.
तर मी आता ह्यांना उठवते बघा. पप्पांना उठवतो, उठव की, उठा म्हणून.
उठू का? उठू का?
उठव उठव.
उठू का?
उठते का बघ, उठतेत का?
उठू.
हा.
पप्पा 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 हॅपी बर्थडे.
थांबला का? बारा वाजायच्या थोडंच हॅपी बर्थडे.
<laughs> बारा वाजायच्या. आता बघा इथं आरशात मी दिसतोय ना, किती क्यूट आहे, पण छान नाही. केस इकडे तिकडे झाले. अजून चाळीस मिनिट बाकी. उमा नीट धर की मी हरू नको. बघा असं तर हा बघा इथं पार्टी पोपर आणला.
तुझं थोबड गप्प होतो का लागा?
तू गप बस ना.
नुसता वाटा वाटा आल्यापासून करतोय.
हॅलो,
होय वा, उठा की, तुमच्यासाठी सरप्राईज. काय म्हणतात ती, मला नाही येत तसलं बोलायला. उठा की, दाखवते तुम्हाला, उठा.
पार्टी पोपर पण लय उचलायला लागल. लवकर
तुमचं तसलं मागायचं नाही सांगितलेलं, उठा खरंच.
ओमी लवकर वाजव ही. ओमी पार्टी पॉपर वाजव. अरे ही घुमव
उठा तर. उठवते बघा ह्यांना, उठा ह्यांनी.
पेशल.
हो, उठा की लवकर. चला उठ,
ओमी वाजव ना. हे ओमी हे वाजव ना.
हात वर बघ.
चला की, तुमच्यासाठी गिफ्ट आहे, चला.
कुठं? हातच बसतो.
नाही उपसत हात तुमचा. उठा की, चला.
मला कपडे बिपडे घालत यायला. सतरा घाल तोंडाला फिर, तोंडाला फिर.
उठवलंय बघा आता ह्यांना, घेऊन जाते. उठा लवकर
उठ, सत सतरा घाल अंगात.
पटकेस.
शंभो, काय शंभो?
कुणी आणलंय?
मम्मी
हा,
कुणी आणलंय हो शंभू?
कुणी आणलंय केक?
मला कोणी का ना.
कुठून आणलंय?
तिकडे केक शॉप.
कोण कोण गेलं?
हा, ए गड गड गडबड. हा.
लयच भारी सांगते माझं नाव.
इकडे उडत
ह्या वेळेची माझी काय म्हणतात मेहनत वायपट नाही गेली बघा.
नाही धर तू. नाही मला
गेल्या वेळेस गेली होती, गेल्या वेळेस ह्यांच्या बड्डेच्या टायमाला लय रडले होते, का तर केक कापला नव्हता बारा वाजता, त्याच्यामुळं.
त्याला काय रडायचं, कापला नाही कापला तरी.
काय करा आता? कशाने पेटवायचं?
का?
म्हणजे मी इतकं अब्दून केलं होतं गेल्या वेळेस.
मग आपण केलं म्हणून त्याला काय दुडून मग रडत बसायचं.
कशाने पेटवायचं मम्मी आता?
हम्म?
मम्मी कशाने पेटवायचं?
आहे की तेवढी मोठी वात जळते की.
तू कधी आली आहे?
कृष्णा मोबाईल येईल की आपल्या.
आताच.
मी त्यांना बोलवून घेतलं.
आता एवढ्या रात्री, एवढ्या रात्रीच
धरा ओवळा.
होय की.
नको, आईचा मान असू द्या आधी. अगोदर आईचा आशीर्वाद असतो लेकराला, मग बायको. आधी आई.
आहे का डोक्यावर काय?
ही उडवायचं फिरवायचं असतं ना शंभू?
फिरवायचंच असतं तर.
हा इकडं.
झोप लागली मला आता.
झोपायचं आता काय तुला काय गटार टाकायचं का?
मम्मी शूटिंग मम्मी मी नाही
अगं जांभळे जांभळे घेत होतो मी.
धर.
थांब, आताच नाही.
मामा धर.
थांब, आताच नाही. थांब.
एक अजून एक पार्टी पॉपर आहे. मम्मी
उद्याच्याला लय जणी ओवाळणार तुम्हाला.
मम्मी अजून एक पार्टी पॉपर आहे.
आता दोघीच आम्ही.
मम्मी अजून एक पोटी पॉपर आहे.
फोटो पण काढा.
हं. पूजा जा. ओळ घेतल्या हातावर खाली ठेवायचं असतं.
बरं राहावा तसंच फोटो काढू आपण.
शंभू जांभळ्या देतो.
तू बी झोपेत उठलाय.
त्यांना बी झोपीतनं उठवलंय.
काय पप्पा
ए घालते डोळ्यात माया.
ए कृष्णा, पप्पांना हॅपी बर्थडे म्हण की.
मला गवले.
पप्पांना झोपीतनं उठवलंय बघा ह्यांना आता बर्थडे करायसाठी. कसं जांभळं हिंद देतात आत्यांनी ओवळले आता.
काला
आणि इकडं शंभूच्या तोंडावर पाणी मारून उठवलंय. ओमा पण आलाय. ओमा
अय माझ्या पांडुरंगाला हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
हा.
मम्मी बघ, हॅपी बर्थडे
बर्थडे विश करतोय का फेकून घालतोय मला काय?
लेकराला वळणच नाही ती.
बया कशा आट्या पाडत तर कसं करावा.
खाली बघ की, खाली बघितलं आका पड ती वर बघते ते मग ते होते कुठे पडतंय
तांदूळ ह्याला चिपकणार नाही आता, चिपकवते मी.
बाबा.
तोंडाला पोळण त्याच्या मागे. ए गपके.
अरे बाबा केकामध्ये पडते का ओमा कळत तुला? ओमा मला मी गप बसलोय देवा देवा करीत मोठा माझ्या
डोळ्याला लावतात ना असं ना,
आज कपाळाला लावायचं, कपाळाला
हम्म.
असं कपाळाला लावायचं.
तोंडाला. हा. असं ओवळायचं, असं ओवळायचं, लावायचं.
आवा इकडं बसली तिकडून असं येते वळवायला.
ए एका एका हाताने येते का तुला?
धरस
हं?
एका हाताने येते का? बघ
मीच उलटच उभा
लय काय बी करते एका हाताने.
कसं
असे फेकणार,
राहिले मी.
बघते की किती कसं करते बघ की. हम्म.
असे फेकणार.
फोटो काढाय शंभू जाऊ द्या. रिॲक्शन द्या चांगलं.
Happy birthday to you.
आई धर ताट, जाऊ दे. इथं काकांना वळाय पण नाही. ताट धरा, ताट धर की फक्त फोटो काढते दाजी.
ओळा काकाला ओळा. ओळ. हं. नाही.
कशाला जायचा?
असं असं कर, काकाकडे बघून असं असं. हं, तसं दमान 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 पंच्याहत्तर सांगसे.
ओवाळतोय का बॅग घालतोय? हम्म? असं बघतोय रागाने माझ्याकडे.
कृष्णा घेतो आता.
नाही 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 नाही, राहू द्या.
एक हात तुटलाय मग कसे?
शंभू करते तीन तीन दिवस.
बरं चला केक कापा, बारा वाजल्यात.
हं.
हम्म. काय सरकारी बर्थडे कशाच तुम्ही एवढं कशाला आबादता तेच कळत नाही काय. सरकारी बर्थडे कळतं का?
आता हे पेट पेटवायचं कसं पण?
सरकारी बर्थडे म्हणजे मनाने सह्या टाकताना तारीख टाकलेली खरी नाही.
अहो हे पेटवायचं कसं पण?
पण मगाशी मी म्हणलं होतं, माझ्या ध्यान आलं होतं, तुझं जन्मला दिवस ह्याच्यात या शिमगीच्या आधी मावाच्या महिन्यात
मी
बाद झालं एवढंच आपलं, नको सगळं पेटवाय.
आणि सोमाचा सायतात आणि तुम्ही मोहर ढकलले कसं काय या महिन्यात कसं काय बर्थडे घेताय?
मम्मी पेटो.
कुठल्या महिन्यात?
हा कापा कापा, बारा वाजल्यात.
स- आपली जत्रा नसती होय, शिमगा, त्या शिमगीच्या आधी तू जन्मलाय.
कृष्ण मामा धर.
शिमगेच्या आधी मी जन्मलोय का?
हम्म.
म्हणजे आमोशावर.
आणि बावड्या जत्राच्या आधी, आपली जत्रा असते का नाही, त्या जत्रेच्या आधी जन्मलाय.
हम्म हम्म.
कापा की.
होय.
आणि ताई श्रावण महिन्यात आखाडा.
फोटो पण काढा शंभू. कसं
पार्टी पॉपर कोण करायचं ती?
हम्म.
काय बी वाजवते. हा कसं हो?
Happy birthday
Happy birthday
To you.
to you, happy birthday to you, happy birthday
Happy birthday to you.
ह्याच्यातच फुगलं.
to you, happy birthday to you.
To you.
पिंचड पे चमकी झाली.
आईच्या गावात काय केलंय? कुणी हाणलं रे मला?
ए
बाई शिव्या देताय व्हय.
शिव्या दिल्या का?
मग काय की म्हणला.
आईच्या गावात आता शिवसेना काय नाही, उठून उभं उठून उभं राहिलं सगळं पडते अंगावर.
अरे बघ ना.
बरं झाला, जाऊ द्या.
कशाला मी पकड केक दे मम्मी.
खावा केक.
हो.
चाकू दे. थांब ना मला एक मिनिट.
पप्पाला चार, थोडं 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 चारा.
अरे Happy birthday.
थांब बाबू.
तुझी
Thank you.
काय रिप्लाय?
थोडं चार बाबू, लय माया नको तुझं लाव.
बसा खाली, खाली वाका, खाली
थोडा.
खाली वाका.
वाका,
हं.
हा.
थांबा.
खाली वाका. हो बसा व्हायला.
क्या?
नको बाबू, एवढं नको. रातचं झोप झोप जाईल माझी.
थांबा ना एक मिनिट, एक मिनिट.
ए इकडे तिकडे लावू चपका नको.
खा.
खा.
दे इकडे, मी चारतो थोडा.
आ तुम्हाला बर्थडे
अरे आ कर. अरे.
होय हो. पहिल्यांदाच तुमच्या बायकोने रात्री केकचा हे केलंय, बर्थडे केक कापलाय. कसा वाटतोय तुम्हाला सांगा की जरा युट्यूब फॅमिलीला पण.
भारी
तुम्हीच त्यांच्यावरचा रिॲक्शन द्या.
अजिबात
कसं आहे की?
आता ते बोला नाही म्हणलं, मी तर बोलते की त्याच्यावरच.
चमके आले. अं, खूपच भारी वाटलं.
झोपेत होय, झोपेतनं उठून माणूस हे करतोय
थांब थांब
मला पाहिजे कोंबडा मला.
असं असं केस.
थांब की देते ना दोन मिनिटं.
फार नियम धरूनच माझ्या डोक्यात टाकलंय गाड्या.
हा, जसं बड्डे तसेच डोक्यात टाकते ते. निघले की सगळं हे केस जडाचे केस केसात गुंतून बसले.
निघलं वय ही काय त्याला आता आंघोळ करावं लागते मग.
अरे तू बंद करून ठेवला यांनी कॅमेरा,
आता काय आंघोळ काय ओलं फिलं येते.
हा
केसारी गेले.
पोराने कॅमेरा बंद करून ठेवलाय. कसा रे मा?
केसरी गेले.
ए खावा, पुन्हा केक खायचा तरी खावा.
खावा केक आता तुम्ही दोघं जाईश करा केकची.
मामा का?
आता एवढं खराब जे झालं ते कोण घेणार?
काय नाही काय ओलं फिलं येते, खा की केक. ए शंभू, खा केक.
एवढ्या रात्रीचं मला ह्यांनी उठून माझा बर्थडे साजरे केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचा. माझ्या या ठिकाणी तुम्ही सर्वजण मला विश करणार आहेत. मी इकडं सर्वांना धन्यवाद बोलतो, सगळ्यांना रिप्लाय देणं होणार नाही, त्याच्यामुळे आत्ताच धन्यवाद. अयो
होय, तुला झोपेतनं उठून बड्डे केला ते भारी वाटलं का? चांगलं झोपमोड झाली म्हणून
नाही, एक नंबर, खूप छान वाटलं.
का म्हणलं झोपमोड केली म्हणून?
अं, नाही झोप येते थोडासा मी पण ठीक आहे.
जा झोप जा आता, पाणी पिऊन झोप.
चला या पाणी पिऊ आपण.
जाऊ ठेवा आता हे देवा उशाचं आई ताट उद्या असंच घे. ए ह्याला खायचं असेल दे केक.
शंभू
दे बस.
हा.
या अंगावरचं कसं निघायचं
निघते उद्या सकाळपर्यंत. मनाने मनाने निघते उद्या सकाळपर्यंत.
उद्या सकाळी.
ये इकडे, चल चल लवकर.
खिडकी लाव की.
हो बच्चे, हो बच्चे.
कोणी उघडी ठेवली मांजरी कुत्री बित्री यायला.
काय ठेवली उघडं?
काय माहित.
थोडा कापून देते एकच.
बरं चल थोडस आई हा
अ, शंभू फोटो काढा की उभा असा.
कोणाचा? नको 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 काय.
आवा फोटो नुसता खाऊ नका.
हा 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 हा
या इकडे. काय बया माझा नवरा हाई तुळसाचा बायकून इतका महत्वानी केक आणला, काय बोलाय सोडून खुशाल हे करायला लागलंय.
उतारा टाकते जरा. हा
उतारा नाही खावा की खावा की थोडा थोडा का एवढा एवढा कोपरा, आवा एवढा एवढा कोपरा.
फोटो फोटो नको खायला नको ग पूजा. अगं नको यार, मी आता पाणी पाणी पिऊन आलो यार. हा चल नको, उद्या सकाळ खातो पुन्हा.
परत जावा पाणी प्यायला.
हा फोटो काढ.